जालना जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं आहे. म्हणून शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आलेली आहे. काय निवेदन आहे आज?
आजचं निवेदन जिल्हाधिकारी मार्फत सरकारला हे निवेदन पाठवलेलं आहे की जालना जिल्ह्यामध्ये काल जी काही अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये ढगफुटीसारखा महापूर झाला, त्यामध्ये शेतकऱ्याचे सर्व पिकं वाहून गेलेले, जमिनीवर जवळपास 3 फुटापर्यंत 4 फुटापर्यंत पाणी होतं. इकडे 500-700 फूट तर तिकडे 500-700 फूट हे नदीचं पात्र वरून वाहत होतं. आणि अशा या परिस्थितीमध्ये सरकारनं सरसकट ओला दुष्काळ म्हणजे अतिवृष्टी ओला दुष्काळ हा सरकारनं कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये जाहीर करावा. शेतकऱ्याचा आता हा अंत पाहू नये, कारण शेतकरी या सरकारच्या निर्णयावर आस लागून बसलेले आहेत की सरकार केव्हा दुष्काळ जाहीर करतंय. कारण सरकारनं जर दुष्काळ जाहीर करण्यास विलंब जर केला तर शेतकऱ्यांचा अजूनही रोष हा वाढू शकतो. आणि म्हणून आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी मार्फत सरकारला हे निवेदन दिलेलं आहे आणि ही सूचना या ठिकाणून दिलेली आहे की आपण शेतकऱ्याचा यानंतर जे काही दुःखाचा तो अंत पाहू नये, जालना जिल्ह्यामध्ये सरसकट अतिवृष्टी दुष्काळ हा जाहीर करावा आणि दोन आज नैसर्गिक आपत्ती निवारण कायदा 2005 या कायद्याअंतर्गत शेतकऱ्याला भरघोस नुकसान भरपाई द्यावी, ही आज आम्ही या ठिकाणी निवेदनातून सरकारला निवेदन पाठवलेलं आहे.